नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी mathematics semi chapter number 8 multiples and factors यामधील पुढचा टॉपिक आहे tests for divisibility. What is meaning of this word test for divisibility? कशाला म्हणायचं आहे टेस्ट फॉर डिव्हिजिबिलिटी, त्याआधी आपण समजून घेऊ. टेस्ट फॉर डिव्हिजिबिलिटी म्हणजे असे काही रूल्स आहेत, नियम आहेत. पहा, रूल म्हणजे नियम. Rules to find multiples or divisors of given numbers are called as test for divisibility. एखादा दिलेला नंबर हा कोणत्या नंबरने डिव्हिजिबल आहे किंवा तो कुणाचा मल्टिपल आहे हे आपल्याला क्रिया न करता, डिव्हिजनची क्रिया न करता पटकन सांगता यावं यासाठी काही रूल्स बनवलेले आहेत आणि या रूल्सला म्हटलेलं आहे टेस्ट्स फॉर डिव्हिजिबिलिटी. लक्षात आहे का पहा, the rules which tells us that which number is a multiple or divisor of given number. दिलेल्या नंबरचा डिव्हिजर किंवा मल्टिपल, दिलेल्या नंबरचा फॅक्टर किंवा मल्टिपल आपण डिव्हिजनची क्रिया न करता पटकन ओळखू शकतो. त्यासाठी जे रूल्स बनवलेले आहेत त्या रूल्सला म्हणायचं आहे टेस्ट फॉर डिव्हिजिबिलिटी. आणि अशा प्रकारच्या तीन टेस्ट तुमच्या पाचवीच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. There are three tests in your textbook, mathematics textbook for standard fifth. आणि मग यामध्ये पहिली जी टेस्ट आहे पहा, test for divisibility by 2 म्हणजे काय, तर एखादा दिलेला नंबर हा 2ने डिव्हिजिबल आहे का किंवा तो नंबर 2चा मल्टिपल आहे का हे आपण जर शोधायचं असेल तर तो जो रूल दिलेला आहे तो आपण इथे लक्षात घेणार आहोत. पहा, दिलेला नंबर हा किती पण डिजिटचा असू द्या, 2 डिजिटचा असेल, 3 डिजिटचा असेल, 4 डिजिटचा, 5 डिजिटचा, कितीही डिजिटचा नंबर असेल तरी आपण अगदी पटकन सांगू शकतो की तो नंबर 2ने डिव्हिजिबल आहे का. 2ने डिव्हिजिबल आहे का म्हणजे काय, तर त्या नंबरला 2ने पूर्ण भाग जातो का, त्याला म्हणतात 2ने डिव्हिजिबल असणे. आणि मल्टिपल ऑफ 2 आहे का म्हणजे तो 2च्या पाड्यामध्ये आहे का, म्हणजे 2ने आपण त्याला जर भाग दिला तर त्या ठिकाणी रिमाइंडर 0 येईल का. तर या पद्धतीने मल्टिपल्स आणि डिव्हिजिबल हे सारख्याच अर्थाने शब्द वापरले जातात. तर मल्टिपल्स म्हणजे दिलेल्या नंबरला मल्टिप्लाय करून मिळणारी संख्या आणि डिव्हिजिबल असणे म्हणजे दिलेल्या नंबरने दिलेल्या नंबरला आपण भाग दिल्यावर रिमाइंडर 0 येणे. आणि रिमाइंडर 0 केव्हा येतं, जेव्हा तो दिलेला नंबर त्या दिलेल्या नंबरच्या टेबलमध्ये असतो तेव्हाच काय येतं, रिमाइंडर 0 येतं. पहा, म्हणजे या दोन्ही संख्या परस्पर पूरक आहेत, मल्टिपल्स अँड डिव्हिजर्स.
काय रूल आहे तो 2साठी? तर तो रूल असा आहे पहा, if there is a 0, 2, 4, 6 or 8 in the unit place, then the number is divisible by 2 or multiple of 2. आता नीट ऐका, युनिट प्लेसमध्ये म्हणजे जेव्हा आपण एखादा नंबर लिहितो तेव्हा त्या नंबरचे जे काही प्लेसेस आहेत ते आपल्याला आपण याआधी शिकलेलो आहोत पहा. पाठीमागून जर आपण सुरुवात केली, राईट साईडकडनं आपण जर लेफ्ट साईडकडे आलो, समजा इथे नंबर आहे पहा 1978, 4 अंकी नंबर आहे. This number is a 4 digit number. तर याच्यामध्ये 8 याचं युनिट प्लेस आहे, याचं प्लेसचं नेम आहे युनिट. त्यानंतर टेन्स 7 हा जो काही डिजिट आहे तो टेन्स प्लेसवर आहे. त्याच्यापुढे असतो 100 प्लेस, त्याच्यापुढे असते 1000 प्लेस, त्याच्यापुढे असते 10,000, त्याच्या पुढची प्लेस लॅक, त्याच्या पुढची प्लेस 10 लॅक. तर हे सगळं आपण चॅप्टर नंबर 2मध्ये शिकलेलो आहोत पहा. इयत्ता पाचवीच्या पुस्तकात चॅप्टर नंबर 2मध्ये आपण place name and place value समजून घेतलेले आहे. तर युनिट प्लेस म्हणजे एखाद्या नंबरमधला लास्ट डिजिट, शेवटचा जो डिजिट आहे त्या नंबरमधला तो असतो युनिट प्लेस. तर इथे युनिट प्लेसवर एकतर 0 पाहिजे किंवा 2 पाहिजे किंवा 4 पाहिजे किंवा 6 पाहिजे किंवा 8 पाहिजे. हे 5 डिजिट आहेत पहा, 0, 2, 4, 6 आणि 8. यापैकी कोणताही एक डिजिट जर लास्ट डिजिटला असेल, लास्ट प्लेसला असेल, म्हणजे युनिट प्लेसला असेल, तर तो नंबर हा 2ने डिव्हिजिबल आहे किंवा तो नंबर हा 2चा मल्टिपल आहे असं आपण म्हणू शकतो. क्रिया करायची गरज नाही. एखाद्या नंबरला 2ने पूर्ण भाग जातो का हे आपण पटकन सांगू शकतो. कसं? फक्त त्याचा शेवटचा डिजिट बघायचा आहे, म्हणजे त्याचा युनिट प्लेसवरचा डिजिट बघायचा आहे. तो जर 0 असेल, 2 असेल, 4 असेल, 6 असेल किंवा 8 असेल तर दिलेला जो नंबर आहे तो 2ने डिव्हिजिबल आहे असं म्हणायचं आहे, किंवा दिलेला जो नंबर आहे तो 2चा मल्टिपल आहे असं आपण म्हणायचं आहे. क्रिया करत बसायचं नाही आहे, फक्त हा रूल लक्षात ठेवायचा आहे. This rule is called as test for divisibility by 2. कधी कधी आपल्याला हे लिहिण्यासाठी पण प्रश्न येतो परीक्षेमध्ये, write the test for divisibility by 2. तर तुम्ही त्यावेळेस तुम्ही हे अशा प्रमाणे त्याचं उत्तर लिहिणं गरजेचं आहे. If there is 0, 2, 4, 6 or 8 in the unit place, then the number is divisible by 2 or multiple of 2. एखाद्या नंबरच्या युनिट प्लेसला 0 असेल, 2 असेल, 4 असेल, 6 असेल किंवा 8 असेल तर तो नंबर हा 2ने डिव्हिजिबल आहे किंवा 2चा मल्टिपल आहे असं आपण म्हणू शकतो. एक्झाम्पल दिलं घेतलं खाली पहा, which numbers are multiple of 2 from following list. खाली काही नंबर्स दिलेले आहेत, त्या नंबरपैकी कोणते नंबर 2चे मल्टिपल आहेत म्हणजे 2ने डिव्हिजिबल आहेत. 2चे मल्टिपल असणे म्हणजेच 2ने डिव्हिजिबल असणे.
टूने डिव्हिजिबल असणे म्हणजेच टूचे मल्टिपल असणे. तर यासाठी आपल्याला जो रूल दिला आहे त्याचा आपण वापर करूयात. First number is 75. Unit प्लेसचा शेवटचा डिजिट बघा इथे, हा शेवटचा डिजिट तुम्हाला काय दिसतोय? 5 दिसतोय. आपल्याला काय पाहिजे? 0 2 4 6 8 पाहिजे. आहे का? नाही. यापैकी इथे आहे का? नाही. म्हणून हा नंबर 2चा मल्टिपल नाही, मग तो आपण या ठिकाणी लिहिण्याची गरज नाही. Multiples of 2 or divisible by 2 are as follows. जे नंबर्स आहेत ते कोणकोणते आहेत ते आपण इथे लिहिणार आहोत. तर यामध्ये 600 सेकंड नंबर बघा, त्याचं लास्ट डिजिट म्हणजे युनिट प्लेसला 0 आहे, आपल्या नियमामध्ये तो बसतोय, त्यामुळे 600 is a multiple of 2. Then next number 1978, unit प्लेसला 8 आहे, म्हणून हा नंबरसुद्धा 2ने डिव्हिजिबल आहे किंवा 2चा मल्टिपल आहे, 1978. त्यानंतर पुढचा आहे 799. युनिट प्लेसला 9 आहे पहा, याच्यामध्ये तो 9 हा नंबर नाही आहे, 9 हा डिजिट नाही आहे, म्हणून आपण हा या नंबरला 2चा मल्टिपल म्हणणार नाही, म्हणून तो खाली मी लिस्टमध्ये लिहित नाही पहा. इथे फक्त असेच नंबर लिहितोय की जे 2चे मल्टिपल आहेत, 2ने डिव्हिजिबल आहेत. पुढचा नंबर बघा 6432, युनिट प्लेसला 2 आहेत, चालणार आहे, म्हणजे हा नंबर हा 2चा डिव्हिजिबल आहे, 2ने डिव्हिजिबल आहे. 6432. 407, युनिट प्लेसला 7 आहेत, त्याच्यामुळे आपल्याला लगेच सांगता येईल की हा नंबर 2ने डिव्हिजिबल नाही किंवा 2चा मल्टिपल नाही, त्यामुळे तो खालच्या लिस्टमध्ये लिहिण्याची गरज नाही. हे आपण आन्सर लिहितो पहा, याच्या मधले असेच नंबर फक्त फाइंड आउट करायचे जे 2चे मल्टिपल आहेत. 8436, याच्या युनिट प्लेसला बघा शेवटचा डिजिट फक्त 6 आहे आणि त्यामुळे हा नंबर 2ने डिव्हिजिबल आहे, 8436. These four numbers are multiples of 2 or divisible by 2. हे चार नंबर 2चे मल्टिपल आहेत किंवा 2ने डिव्हिजिबल असणारे आहेत. तर अशा पद्धतीची ही 2ची टेस्ट आहे. दुसरी आहे test for divisibility by 5. एखादा दिलेला नंबर 5चा डिव्हिजिबल, 5ने डिव्हिजिबल आहे का किंवा 5चा मल्टिपल आहे का हे आपण पटकन ओळखू शकतो, त्यासाठी हा रूल दिलेला आहे. तर यामध्ये आपल्याला सांगितलं आहे any number with 5 or 0 at unit place is divisible by 5 or multiple of 5. असा कोणताही नंबर की ज्याच्या युनिट प्लेसला 5 असला पाहिजे किंवा 0 असला पाहिजे, दोनच डिजिट आहेत लक्षात ठेवायचे आपल्याला. युनिट प्लेसला म्हणजे शेवटचा डिजिट हा 0 असेल किंवा 5 असेल तर तो नंबर 5ने डिव्हिजिबल आहे किंवा तो नंबर 5चा मल्टिपल आहे.
Find numbers that are divisible by 5 from given list. तर यामध्ये पाहायचे कोणते कोणते नंबर 5ने डिव्हिजिबल आहेत किंवा कोणकोणते नंबर हे 5चे मल्टिपल आहेत. इथे पहा, लास्ट डिजिट आहे 8, आपल्याला पाहिजे 5 किंवा 0. त्यामुळे हा जो नंबर आहे 678 हा 5चा मल्टिपल नाही किंवा 5ने डिव्हिजिबल नाही. त्यानंतर पुढचा नंबर पहा, 9000 दिलेला आहे, तर शेवटचा डिजिट 0 आहे, युनिट प्लेसला 0 आहेत. आपल्या नियमामध्ये दिलेत पहा, 5 किंवा 0 हे दोनच डिजिट पाहिजे तरच तो नंबर हा तुमचा 5ने डिव्हिजिबल आहे. तर 9000 मी इथं लिहितो. 275मध्ये पण लास्ट डिजिट 5 आहे जो रूलमध्ये बसतोय, त्यामुळे हा नंबर पण इथे मला लिहावा लागेल 275. It is also divisible by 5. 6433 unit प्लेसला 3 आहेत, आपल्याला 3 नको आहेत पहा, 5 पाहिजे किंवा 0 पाहिजे, त्यामुळे हा नंबर 5ने मल्टिपल नाही आहे किंवा 5ने डिव्हिजिबल नाही आहे. नेक्स्ट 8975 युनिट प्लेसला 5 आहे, त्यामुळे हा नंबर तुम्हाला घ्यावा लागेल इथे 8975. पुढचा नंबर 60 युनिट प्लेसला 0 आहे, so it is also divisible by 5. And the last number is 792, unit प्लेसला 2 आहेत, आपल्याला पाहिजेत 5 किंवा 0. ही दुसरी टेस्ट आहे जी आपल्याला 5साठी वापरायची आहे. तर हे जे नंबर्स आहेत 1 2 3 4, these numbers are divisible by 5. हे जे नंबर्स आहेत ते 5ने डिव्हिजिबल आहेत किंवा हे जे नंबर्स आहेत ते 5चा मल्टिपल आहेत. मी दोन्ही अर्थाने सांगतोय, दोन्ही अर्थाने आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढची तिसरी टेस्ट तुम्हाला दिलेली आहे पहा, test for divisibility by 10. एखादा नंबर 10चा मल्टिपल आहे का किंवा एखाद्या नंबरला 10ने पूर्ण भाग जातो का हे आपण लगेच सांगू शकतो. तर त्यासाठी आपल्याला टेस्ट अशी दिली, रूल असा दिलेला आहे, any number that has 0 in the unit place is divisible by 10 or multiple of 10. Any number म्हणजे कोणताही नंबर की ज्याच्या युनिट प्लेसवर 0 असला पाहिजे. कोण असला पाहिजे? 0. कुठं असला पाहिजे? युनिट प्लेसला. युनिट प्लेस म्हणजे कोणता डिजिट? लास्ट डिजिट, शेवटचा डिजिट, नंबरमधला शेवटचा डिजिट जो असतो त्याला म्हणतात युनिट प्लेस. तर या पद्धतीने लास्ट डिजिट आपल्याला 0 असलेला नंबर घ्यायचा आहे, फक्त 0 पाहिजे, तर तो नंबर 10ने डिव्हिजिबल असतो. फक्त 5 आणि 0 असेल तर तो नंबर 5ने डिव्हिजिबल असतो. आणि जर नंबरच्या युनिट प्लेसला 0 2 4 6 8 यापैकी एखादा अंक असेल तर तो नंबर 2ने डिव्हिजिबल असतो. तर अशा तीन टेस्ट आपण या ठिकाणी समजून घेतलेले आहेत. आता इथे आपलं एक्झाम्पल घेतलं, write any 5 3 digit numbers and 5 4 digit numbers that are multiples of 10. तर 3 डिजिट नंबर आपण लिहू पहा. आधी 3 अंकी संख्या लिहितो मी, समजा 2 7 0. शेवटचा डिजिट मला फक्त काय लिहायचा आहे? 0 लिहायचा आहे. त्याच्या आधीचे कोणते पण लिहा. दुसरा नंबर मी लिहिला समजा 4 9 0.
तिसरा नंबर मी लिहिला 710, 710, 490, 270. त्यानंतर चौथा नंबर मी लिहिला 120 म्हणजे 120. प्रत्येकमध्ये मला शेवटचा डिजिट कोणता घ्यावा लागेल? 0, कारण मला काय लिहायचं आहे? मल्टिपल्स ऑफ 10 लिहायचे आहेत आणि 10चा मल्टिपल असण्यासाठी लास्ट डिजिट, युनिट प्लेसचा डिजिट 0 असणं अत्यंत आवश्यक आहे. 0 नसेल तर तो नंबर 10ने डिव्हिजिबल नाही किंवा 10चा मल्टिपल नाही. पाचवा, मी आधीच्या कोणत्या पण नंबर्स लिहिणार, समजा 890, 890. These 5 numbers are 3 digit numbers which are multiple of 10 or divisible by 10. हे 10चे मल्टिपल आहेत किंवा 10ने डिव्हिजिबल आहेत. आता 4 डिजिट नंबर आपण लिहूयात. पहिला लिहितो मी 1 2 3 अँड 0. शेवटचा डिजिट मला 0 पाहिजे, 1230. दुसरा मी लिहिला समजा 7850, 7850. तिसरा नंबर लिहिला 9720, 9720, 4 डिजिट नंबर. चौथा डिजिट लिहिला समजा 8820, 8820. काय करतो मी तर लास्ट डिजिटला माझा त्या ठिकाणी झिरोच आला पाहिजे, युनिट प्लेसवर झिरोच येणं गरजेचं आहे. And fifth number is 9760, 9760. So these are 4 digit numbers and these are 3 digit numbers which are divisible by 10 or multiple of 10. Divisible of 10 किंवा मल्टिपल ऑफ 10 असण्यासाठी अट काय आहे तर त्या नंबरमधला युनिट प्लेसला सगळ्या ठिकाणी तुमचा 0 0 0 हाच डिजिट यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने या 3 टेस्ट आपण लक्षात घ्यायच्या आहेत. आपण आपल्या वहीमध्ये याप्रमाणे नाव टाकायचं आहे वरती व्यवस्थित, chapter number 8 multiples and factors, आपल्या युनिटचं नाव टाकायचं आहे, टेस्ट फॉर डिव्हिजिबिलिटी त्याच्या खाली जसं मी इथं लिहिलं आहे पहा त्या पद्धतीने आपण व्हिडिओ स्टॉप करून व्हिडिओ पॉज करून संपूर्ण हे जे पेज तुमच्यासमोर जे दिसतंय ते आपण आपल्या मॅथमॅटिक्सच्या नोटबुकमध्ये चांगल्या अक्षरात लिहून घ्यायचं आहे. पहिली टेस्ट, त्यानंतर ही दुसरी टेस्ट त्याचे एक्झाम्पल, त्यानंतर ही तिसरी टेस्ट आणि त्याचे एक्झाम्पल. तर याप्रमाणे आपल्याला या टेस्ट अतिशय महत्त्वाच्या आहेत की ज्या आपल्याला फॅक्टर्स लिहिण्यासाठी आणि मल्टिपल्स लिहिण्यासाठी उपयोगी पडणार आहेत. धन्यवाद.